नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, इथे बघू शकताय मी घेतला आहे चिकन खिम्मा. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की चिकन खिम्मा कसा बनवतात ते रेसिपी. तर इथे बघा, मी एकदम बारीक करून आणलेलं आहे चिकन. बरेचसे लोक मटन खिम्मा बनवतात, चिकन खिम्मा तर जास्ती तर नाहीच बनवत. तर इथे मी लागणारे साहित्य घेतले आहे बघा. इथे घेतला आहे बारीक कट केलेला कांदा, परत इथे तेजपत्ता घेतले आहेत, दालचिनी घेतली आहे, इथे मी फूलसुद्धा हा घेतला आहे दालचिनीचा, परत लविंग घेतले आहेत, 4 मिरी घेतल्या आहेत, टोमॅटो मिक्सरला वाटून घेतला आहे आणि इथे हिरवे वाटाणे घेतले आहेत, आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, घरामध्येच वाटली आहे ती मी इथे घेतला आहे. इथे घेतले हळद घेतली आहे, चिकन मसाला घेतला आहे, धना पावडर घेतला आहे, लाल मसाला आणि हा सुद्धा मी घरामध्ये जो गरम मसाला बनवते ते घेतला आहे आणि हे मीठ. तर चला आपण आता स्टार्ट करूया, मग मी तुम्हाला दाखवते मी कसं बनवते ती. इथे पॅन गरम करायला ठेवला आहे. आता आपल्याला इथे घालायचं आहे तेल, थोडं जास्तीच तेल घालायचं आहे आपल्याला. तर इथे आपला तेल गरम झालं आहे. आता आपण जे हे खडे मसाले सगळे घालायचे आहेत. कांदा घालायचा आहे. आता इथे आपला कांदा जो घातला आहे ना, तर आपण जे अद्रक आणि लसूण जे आपण घातली नाही आहे तर ते आता आपल्याला ॲड करायचे आहे त्या कांद्यामध्ये. पहिली घातले तर काय होतं, पूर्ण कढईला चिटकून जाते, मजा नाही येत. तर आता आपण घालायची वरून. तर इथे मी आलं लसूणची पेस्ट घातली आहे, थोडी जास्तीच आपल्याला घालायची आहे, त्याने आपल्याला टेस्ट खूप खिम्याला चांगली येते. इथे बघा, आता आपली ही चांगली ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायची आपल्याला. तर इथे बघू शकता आपला कांदा असा तयार झाला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालूया चिकन खिम्मा.
तर इथे आपला चिकन खिमा असा आपला घातलेला आहे, ते बघू शकता. चांगला आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता इथे आपल्याला 10 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपण खोलून बघूया. तर आता आपण झाकण खोलूया. इथे बघू शकताय. आता आपले सगळे मसाले ॲड करूया. तर आता आपण मसाले सगळे ॲड करूया. चांगला आपण मिक्स करून घेऊया. ते आपला मसाला चांगला मिक्स झाला आहे. आता आपण हे हिरवे वाटाणे आहेत ते ॲड करून घेऊया. आता आपल्याला परत झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपले मटार जे आहेत ते चांगले शिजणार आहेत. त्याच्यामुळे आपण आता 10 मिनटं परत झाकण ठेवून द्यायचं आहे. इथे बघू शकताय चांगले झाले. आता आपण घालायचं याच्यामध्ये टोमॅटो प्युरी. आता आपण मिक्स करून घेऊया. फ्लेवर बघू शकता किती छान दिसतंय ते. आता आपल्याला परत एकदा झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपले जे मटार आणि टोमॅटो आहे ते चांगलं शिजणार. तर आपण चांगलं याच्यावरती आता झाकण ठेवून द्यायचं. नंतर आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, आधी पाणी ॲड करायचं नाही. आपण खोलून बघायचं आहे. ते बघू शकताय चिकन जो आहे त्याने पूर्ण असं तेल पूर्ण वरती आलं आहे, पूर्ण तेल सोडलं आहे चिकनने. तर बघा आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथे आता आपण चांगलं हलवून घेऊया एकदा आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून आपला जो मटर आहे तो चांगला शिजणार. त्याच्यासाठी आपल्याला पाणी ॲड करावं लागणार आहे थोडं तरी. तर इथे मी जो पाणी आहे ते ठेवलं आहे, जरा जास्तीच घालणार आहे पाणी. तर इथे मी पाणी घालून असं चांगलं हलवून घेते. तर आपल्याला परत झाकण ठेवून द्यायचं आहे.
बघूया आपण आपलं पाणी जे घातलेलं सुकलं आहे का. हो हो, तर इथे आपलं पाणी जे घातलं होतं ते चांगलं सुकलं आहे. तर इथे आपल्याला आता ॲड करायचं आहे 2 हिरवी मिरची, 1 कोकम. तर चांगलं आपण हलवून घेऊया. झालंयच आता आपलं तयारच झालं आहे, फक्त थोडंसं अजून सुकायला हवं आहे. तर इथे बघू शकताय खूप छान लागतो, खूपच टेस्टी एकदम खायला. मटन खिमासुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे एकदा तरी, पण म्हटलं चला आज तुम्हाला जरा चिकन खिमा दाखवते. बरेचसे लोक सगळेच काही खात नाही आहेत, आपल्यासारखं खाणारे जे आहेत ते खातात. तर इथे बघा एकदम छान. आता 2 मिनटं आपण झाकून ठेवूया. 2 मिनटानंतर आपण गॅस बंद करूया, आपण खोलूया. तर इथे बघू शकताय पूर्ण तयार झालेलं आहे. इथे बघा किती छान फ्लेवर एकदम आला आहे. तर मी आता गॅस ऑफ करून टाकते. तुम्हाला एकदा दाखवते मी. एकदम गरम गरम भाकरीसोबत या पुरीसोबत खूप छान लागतं. इथे तर मी आज भाकरीच केली आहे, पुरी वगैरे नाही केली आहे. तर इथे बघा खूप छान असं लागतं खायला खिमा. आता आपण याच्यावरती कोथिंबीर घालूया. तर इथे कोथिंबीरसुद्धा घातली आहे, बघू शकताय. तर मंडळी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की मला चिकन खिमा रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केला नसला तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. चला बाय.